तुमच्या अपेक्षा काय? खासदार कसा असायला पाहिजे?
मी मी सचिन कुंदोजवार, मी राहायला प्रुडेन्शियल टावरला आहे. म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सेवनपासून मी पुणेकर आहे. वाकडला मी आत्ता शिफ्ट झालो. तर त्यांनी जी सुरुवात केली पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हा अतिज्वलंत प्रश्न आहे प्रत्येक सोसायटीमध्ये. जर टँकरनी पाणी पुरवठा होतो सोसायटींमध्ये तर गव्हर्नमेंट का करू शकत नाही? त्यासाठी आम्ही एवढा टॅक्स भरतो का? तो एक मोठा प्रश्न आहे ज्वलंत.
बरोबर बरोबर.
जर जर प्रश पाणी इझिली अवेलेबल टँकरनी होतं तर तुम्ही टँकरची मोनोपल्ली आणता का Pimpri Chinchwad टँकर हे सुरू करताय का?
टँकर लॉबी पोहोचण्यासाठी तुम्ही हे करताय का?
हा मोठा प्रश्न आहे. जर कॉर्पोरेशनला पाणी नाही म्हणतात तर टँकर कसे येतात? टँकर कसे येतात? टँकरला प्रत्येक सोसायटीला भरपूर पे करावं लागतं, त्याच्यामुळे त्यांचा मेंटेनन्सचा खर्च वाचतो. आता सोसायटीचा एक मेंबर असल्यामुळे मी मला माहिती आहे की आम्ही किती पे करतो. जिथे दोन हजार मेंटेनन्स व्हायला पाहिजे आमच्या तिथे साडेतीन हजार होतो because of only tanker. तर टँकरचा हा मोठा प्रश्न आहे. जर टँकरनी पाणी पोचतं तर कॉर्पोरेशन पाणी का पुरवठा करत नाही प्रत्येक सोसाय सोसायटीमध्ये? आणि मा भावी खासदारांकडनं भरपूर विषय आहेत. पहिला विषय तर ट्रॅफिकचा आहे.
हो बरोबर.
ट्रॅफिक जाम हा मोठा विषय आहे, ज्वलंत विषय आहे. आधी मी इथेच राहतो आणि भरपूरशा लोकांशी मी मिळून असतो, कॉर्पोरेशनच्या पण ऑफिसरशी, बाकी लोकांशी पण. जिथे आता हा जो रोड आहे दत्त मंदिर रोड, तो आधी फार मोठा होता, तो सहा मीटर कमी केला, सहा मीटर कमी केला.
सहा मीटर कमी केलं,
पुढे जाऊन हा त्रास कोणाला होणार आहे? इतर लोकांनाच, कारण की पॉप्युलेशन तर वाढणारच आहे, कमी काही होणार नाही आहे. तर पुढे जाऊन त्रास होणार आहे. तर मी जी मिलीभगत करून जे रोड कमी केला, परत विजनरी पाहिजे की तुम्ही शंभर वर्षाचा वा शंभर वर्षाचा प्रयत्न करायला पाहिजे. तुम्हाला जर इथलं माहीत नसेल तर नागपूरला जाऊन बघा, गडकरी साहेबांनी शंभर वर्षाचा विचार करूनच ते रोड रस्ते तयार केले.
रस्ते तयार केले.
तर ते एक आहे. दुसरा विषय आहे की मेट्रोचा आणि बाकी विषय त्यांनी कव्हरच केलेत. तर मेट्रोचा पण एक ज्वलंत आहे. मेट्रो इकडनं जायला पाहिजे होती खरं म्हणजे, की कारण की maximum I T public employees या बाजूनेच आहे आणि या बाजूनेच लोक यूज करतात मेट्रोचं जनरली.
या बाजूने वाकडच्या बाजूने, बरोबर
तर त्या त्यांनी असं न बघता फक्त पॉलिटिकली त्यांनी सांगितलं की जमिनीचं व्हॅल्युएशन वाढवण्याकरता पॉलिटिकली करप्शन त्यांनी विचार केला, लोकांचा विचार त्यांनी अजिबात केला नाही.
बरोबर, तो राजकीय
तर लोकसभाचा खासदार म्हटले की मॅक्झिमम सेंट्रल इश्यू यायला पाहिजे.
बरोबर.
जसे त्यांनी एन्व्हायरमेंटचे म्हटलं की त्यांच्या मिनिस्ट्रीमध्ये येतात. नंतर रोजगार सगळ्यात मोठा विषय आहे रोजगार आणि इन्फ्लेशनचा. जेव्हा आम्ही पण पहिल्यांदा मोदी साहेबांना वोट केलं होतं दोन हजार चौदाला, त्यांनी एवढे प्रॉमिसेस केले होते, चौ चारशे रुपये ते स्मृती इराणी सिलेंडर घेऊन कुठे पण झोपून जायची. कुठे गेले ते? आम्ही शोधतोय तिला, कुठे गेलेत कुठे गेले ते अण्णा हजारे, त्यांनाही शोधतो मी. म्हणजे हे लोकांनी एवढे प्रॉमिसेस केले, पंधरा लाख देतो, दोन कोटी रोजगार देतो, आम्ही सगळं तुमचं हे कमी करून टाकेल, इन्फ्लेशन कमी करून टाकेल, त्याच्या याच्यावरती ते निवडून आले दोन हजार चौदाला. आता ते मुद्दे कुठे गेलेत?
आता दोन हजार चोवीस ला तुम्ही काय करणार?
दोन हजार चोवीसला आम्ही अशा उमेदवाराला निवडून देणार जे बेसिक गरजा आहेत लोकांच्या, त्या त्या प्राधान्य देतील आणि त्या प्राधान्य देतील. आणि दुसरं म्हणजे तुम्ही म्हणता की लेडीज आता इतके रेप होत आहेत, इतके ते कुठे गेलेत? आणि ही Smriti Irani woman minister, development minister असून त्या मुद्द्यावर काही बोलत नाहीये. मुद्दे आले तर हिंदू पाकिस्तान, मुस्लिम, मुस्लिम लीग हे मुद्दे आहेत का आपले जनरल?
नाही, ते मुद्दे नाही आपले बेसिक.
आणि दुसरा म्हणजे तुम्ही एमला आता जे आपण आपले वडील म्हणतो, आपण वडिलांनी जे जागा घेतली, विकत घेतली, ती पूर्वजाची जागा, जसे काँग्रेसनी सगळे पीओसी बनवलेत, ते तुम्ही विकून एका माणसाच्या याच्यात टाकता, अदानीच्या, अंबानीच्या, ते रोजगार निर्माण करतायत का?
नाही, राजकीय विषयावर राजकीय विषयावर बोलायचं म्हटलं आपल्याला भरपूर मोठं.
कालचंच कालचंच एक व्हिडिओ होता. नाही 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 हे हे मुद्दे मला हे मुद्दे नवीन भावी खासदारांकडनं नको आहेत. आणि तुम्ही म्हणता की अदानीला तुम्ही मोठं करता, अदानीने किती रोजगार दिलेत? बावीस हजार पीयूसी त्यांनी दिले सगळे, आणि त्याचे रोजगार किती निर्माण व्हायचे संपलेत. हा मोठा मुद्दा आहे की महत्वाचा जे आपले नवीन जे खासदार होतील त्यांनी हे लक्षात ठेवावे की जे बेसिक मुद्दे आहेत, रोजगार, रोजगार, इन्फ्लेशन आणि बेसिक, त्या मुद्द्यावर त्यांनी लक्ष दिले पाहिजे.
त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. बरोबर, धन्यवाद, धन्यवाद.